नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि रक्षाबंधनचं पूर्ण रुटीन मी आपल्यावर शेअर करत आहे. आता सकाळी मस्त छान अशी अंघोळ वगैरे करून मस्त साडी घातलेली आहे. ही साडी माझ्या भाच्याने मला घेतलेली आहे. सुरुवात छान झालेली आहे. तर आता आपल्याकडे आलेले आहे ताई, दिदी आणि सकाळचा आता स्वयंपाक काय होणार आहे आणि नंतर आपली ही पूजा काय आहे. आज आहे राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमेच्या ना कुळधर्माच्या आपल्या आरत्या असतात, तर आरत्या लावल्या जातात. आपल्या खानदेशात आरत्या लावणे म्हणतात. पौर्णिमेला आरत्या लावल्या जातात. तर त्या आरत्या पण आज लावल्या जाणार आहे. तर त्या कशा करायच्या, काय करायच्या, सगळा व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर करते. तर चला मग मस्त एन्जॉय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, मी जे काही रुटीन शेअर केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आता बसलेला आहे ना तो नैनिशाचा भाऊ अथर्व आहे, तो आता ना रक्षाबंधनसाठी आलेला आहे. आणि किचनमध्ये आता भांडे वगैरे झालेले आहेत. कुकर लावून घेतला आणि डाळ शिजवून घेतली आणि वरणला ना उकळी येऊ दिलेली, फोडणी मात्र मी नंतर देणार आहे. आणि भाजी मात्र मस्त वांग्याची केलेली, भरलं वांग. अथर्वचा चहा बाकी होता, आता त्याला चहा देते. आणि नंतर मग ना मला करायची आहे बटाट्याची भाजी वगैरे, भरपूर असे काम आहेत. जसं जसं वेळ असेल जसं जसं मी करेल ते आपल्याबरोबर मी शेअर करणार आहे. ट्रायपॉड मी लावलेला नाही, कारण ना गुरुदादांना मध्ये मध्ये येतो आणि मग त्याने ना दोन ट्रायपॉड आपले त्यामुळे तुटल्यामुळे ना मी आता ट्रायपॉड नाही लावत. तो जागा असला की मग ना फ्रंट कॅमेराने शूटिंग करून घेते. थोडी तयारी करून दिली का मुली म्हटलं मग करून घेतात दोघे तिघी, मग एकमेकांना सांगून आणि जसं जसं वेळ मिळाला तसं ते आवरून घेतात. मुलं पण लहान आहेत ना तिघींचे. आता देवपूजा आधी करून घेते. मग कसं देवपूजा झाली ना जरा प्रसन्न पण वाटतं घरात ना. सणासुदीच्या दिवशी ना पटकन देवपूजा झाली की अजून जास्त उत्साह येतो. कामं करता करता घरातलं सगळं करता करता जर आपण देवाचं नामस्मरण पण करत राहिलो ना तर देव नक्कीच तुम्हाला मनशांती देतोच, आपल्याला नेहमीच पाठीमागे उभा असतो देव. तर बघा आता इथे आपली देवपूजा झालेली आहे. आणि मनोभावे जी पूजा केली ती साधीसुधी जरी असली तरी देवापर्यंत पोहोचते आणि आपल्या आत्म्यापर्यंत पोहोचली म्हणजेच ती देवापर्यंत पोहोचलेली असते. हृदयापासून कुठलंही कार्य करा, कुठल्याही गोष्टी तुम्ही म्हणजे जीवनातल्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही जर हृदयापासून करत असाल, मनापासून कुठलीही गोष्ट करत असाल तर ती गोष्ट खरंच अगदी व्यवस्थितपणे होते. तर असो, आता इथे देवपूजा झाल्यानंतर भाजीला फोडणी देऊन घेते. नैनिशा तिकडे चहा गाळत आहे, तिच्या दादाला चहा द्यायचा आहे तिला.
काय अथर्व, Good morning.
Good morning.
चहा कसा होता?
एकदम छान.
सकाळी उठून अर्धी कामं जर पटकन करून घेतली ना म्हणजे मग स्वयंपाकालाही चांगला आधार मिळतो. तर बटाट्याची सुकी भाजी करायची होती, ती करून घेतली. वांग्याची माझ्या हातची आवडते, पण फोडणी मात्र नैनिशाने दिली होती, मी फक्त बटाटे कलचून घेतले त्याच्यामध्ये. एवढं बिझी रुटीन असून पण मुलं अगदी मस्त असं सण साजरा करतात आणि अगदी मनापासून करतात, आनंद घेतात. आणि जी तो किलकिलाट बिलबिलाट असतो ना घरामध्ये, तो खूप अगदी कानाला समाधान देऊन जातो.
आमच्या निर्मला ताई पण आलेल्या आहेत आणि त्या एंगेज असतात फोनवर बरं का.
अरे
त्या पुऱ्यांची कणिक मळत आहेत.
हो हो.
आणि
पुऱ्या करायच्या होत्या मुलांना, पुऱ्या खायच्या होत्या मग. आणि पोळ्यावाल्या ताई आहेत आमच्या या निर्मला ताई, तर त्यांनी पुऱ्यांची काही पोळ्यांची कणिक मळली. कोणी पोळ्या खातं, कोणी पुऱ्या खातं. माझं मात्र वरण भात झालेला होता आणि बटाट्याची भाजी पण तुम्ही बघितलंच झाली, वांग्याची भाजी झाली, मस्त दोन भाज्या वरण आणि छान असा स्वयंपाक आपला आज होणार आहे. चला बघूया, कोणीतरी आलं वाटतं, आवाज येतोय.
कोण कोण आलेलं आहे या.
संदेश आते.
<laughs> इकडे बघा.
हो, तुम्ही बघा ना काय
अरे हा काय भारी.
रक्षाबंधन.
म्हणले?
खूप दिवसानंतर का म्हटलं रक्षाबंधन ताईंची भेट.
लय दिवस मी म्हणत होते ताईला बघायला नाही भेटलं बाई.
काय?
बघायला नाही भेटलं म्हणलं ताईंना.
हा.
निखिल तुम्ही बघितलं ना मगाली मगाशी ना हे पुढे सगळे किचन ओट्यावर होते. तो नाश्ता सगळा घेऊन आला. तो म्हटला घरात आता नाश्ता काहीच करू नका, दोघी बहिणी आल्या का मग सगळेजण मस्त बसून खाऊया म्हणे. कसं मग करत राहतात म्हणे तुम्ही सगळेजण आणि मग आनंद नाही घेतला जात म्हणे. आणि मी आणि नैनिशाने सकाळी सगळं पटपट आवरल्यामुळे ना सगळं निवांत झालेलं आहे. आमचा गोडू बघा कसं मध्ये खेळतोय, अगदी भारी वाटतं बघा कसं येतो जातो मध्ये मध्ये.
इडली घे ना.
चटणी.
घे ना इडली.
नाही नाही, बस झालं, बस झालं. खाल्लं मी.
वडा.
जिजू.
बाई सगळेच डाईटवर आहे मी सोडून.
अरे उपवास.
सिद्धू, तुला ते माहिती का? बाई हा काय प्रकार
आणि माझा सोमवार असल्यामुळे सण जरी असला तरी मी उपवास धरणार आहे.
तुला मा- तुला माहितच आहे.
उपवास दुपारी सोडून घेईल तसं. तर साबुदाणा वडा मागवला माझ्यासाठी.
लागलं का?
सकाळी मी नाश्ता करून घेत असते आणि शुगर वाढत असल्यामुळे काय झालं आहे, नाश्ता केला का मग ती लेव्हल पण व्यवस्थित राहते. डॉक्टरने तसं सांगितलं आहे, स्ट्रिक्टली नाश्ता करायला सांगितलं आहे, म्हणून मग आधी साबुदाणा वडा खाऊन घेतला. आणि आता हे आपल्या आरत्या आहेत ना, आज तर आरत्यांचं पीठ मळून घेते.
आरत्या करतो ना आपण, त्याचं पीठ चांगलं घट्टच मळायचं. घट्ट मळल्यामुळे ना त्या वाफवल्या पण छान जातात आणि आरत्या पण आपल्याला घडायला म्हणजे तयार करायला सोपं जातं. आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेलाच आहे, आरत्या कशा घडायच्या, कशा शिजवायच्या म्हणजे वाफवायच्या आणि का करतात, केव्हा केव्हा लावायच्या.
बनवून घेतले, पुऱ्या तळून झालेल्या आहेत. म्हणजे ना मी साईड बाय साईड जसं जमेल तसं स्वयंपाक करते. तर आता इथे दिवे वाफवायचे आहेत आपल्याला.
फिरू नको, सगळा कचरा येईल मध्ये.
हा बोल ना बाबू.
पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपण इथे चाळणी ठेवायची, कारण उकळी आली ना की पटकन वाफून होतात. त्याच्या आधी जर ठेवले ना तर काय होतं, हळूहळू पाणी गरम होत जातं आणि त्याची वाफ सैल करत जाते मग नंतर आपल्या हे दिव्यांना. तर चला आता दिवे ठेवून घेते. बघू शकता अगदी पाच मिनिटात आपल्या ह्या आरत्या वाफून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा. आता मी एका ताटात काढून घेते, म्हणजे मग त्या गार होतील. गार झाल्यामुळे कसं आहे आपल्याला दिवे लावता येतील ना, मग त्याच्यात वाता ठेवता येतील. थोडंसं घसायला प्रॉब्लेम आहे आज, आवाजाचं थोडंसं <laughs> हे होतं आहे असं. तर आता मी आता ह्या आरत्या लावून घेते, एका ताटामध्ये ठेवून घेते आणि देव पण ठेवून घेते. आणि आरत्या ह्या कधी पण बाराच्या आत लावून घ्यायच्या बरं का. बाराच्या आत म्हणजे बारा वाजेच्या आत. चला आता माझ्या ताटात ठेवून झालेल्या आहेत. आता एक मोठा ताट घेते आणि मोठ्या ताटात सगळे दिवे ठेवते, कारण ना देव पण ठेवायचे आहेत ना, तर त्याच्यामुळे मोठा ताट घ्यायचा. सगळे दिवे ठेवून झाले, वेणी फणी देवीची. घरात केलेला जो स्वयंपाक असतो ना तो नैवेद्य म्हणून ठेवायचा, म्हणजे गोडाधोडाचं थोडंसं करायचं.
आणि मुली गेलेल्या आहेत आता.
आजीने पूजा केली आणि गुरुबाळ मागे राहतो का कधी, लगेच आला. आजी काय करते बघायला, आणि बघा कसा येऊन बसला. <laughs> गोड बाळ माझं. स्वयंपाक झाला नंतर नैनिशाने ना म्हणजे पूर्ण झाला, बाकीचं नाही वाढलं, वांग्याची भाजी वगैरे, फक्त पुरी भाजी आणि बासुंदी ठेवली. म्हटलं गोडाधोडाचं तेवढंच ठेवा, काही बाकीचं सगळं म्हणजे तिखटाच्या भाज्या ठेवायची काही एवढी गरज नाही. आणि या इथे बघा त्याचा मेकअप करताय, म्हणजे जरा चांगला छान छान मेकअप करायचा म्हणे आज म्हणे गुरुचा. <laughs> पोरी खूप हाऊस करतात. गुरुची झोपायची वेळ झाली होती, म्हटलं आर्याला म्हटलं बाई पटकन राखी बांध याला. मग त्याला पहिले बा राखी बांधायला घेतलं.
<laughs> करू देतो थोडंफार, असं आवडतं त्याला. आणि त्याच्या पप्पाला डॅडाला धरून बसावं लागलं, कारण खुर्चीत तो बसू शकत नव्हता. आणि राखी बघा कशी भारी आणलेली आहे, मिकी माऊसची आणली आहे का डोरेमॉनची काय माहिती, मी काही नीट बघितली नव्हती, पण चमकत खूप छान होती. <laughs> लहान मुलांना असं खूप आवडतं बरं का. आणि आर्या बघा, आर्या कशी करते. <laughs> आणि आर्याला गिफ्ट बघा काय दिलं गुरुने, वाव मस्त छोटीशी बॅग आणि त्याच्यामध्ये ड्रेस होता तिचा. म्हणजे ती ना खाली खेळायला जाते ना, तर नैनिशा असं ब-, सगळं असं ठरवून घेते की काय द्यायचं आहे, कसं उपयोगात येईल. तर तिने छान आणलं तिला गिफ्ट. आणि आता गुरुला खेळण्याचं गिफ्ट आलं आर्याकडनं, म्हणजे दीदीने आणलं. आता इथे रिदू बाळ बसलेला आहे, <laughs> आमचा छोटा हिरो. आणि आर्या म्हणजे एकदम डॅशिंग आणि मेन पर्सन आहे आता यांच्या सगळ्यांमधली. एकच बहीण आहे ना, सगळ्यांवर रुबाब असतो तिचा. त्याला गिफ्ट दिलं, मला पण पहिले पाहिजे. <laughs> छोट्या दादाचं रक्षाबंधन झालं, गिफ्ट पण मिळालं. आता बसवलं मोठ्या दादाला, म्हणजे आदू. तिला अजून एवढं म्हणजे ताट वगैरे धरायला जमत नाही ना, मग कोणीतरी लागतंच सोबत. बघा कशी मस्त दिसते आमची आर्या. लगेच बांधली तिने, तशीच राखी बांधून घेतली की मला पण पाहिजे लगेच. आता इथे ना नैनिशा सागरन त्यांना ओवाळते आणि राखी बांधणार आहे बघा. म्हणजे भाऊ आहेत ना ते पण, नंदेचे मिस्टर. आणि आता इकडे बघा <laughs> यांचं रक्षाबंधन झालं, गिफ्ट देऊन झालं, मजाक मस्त करतात एकमेकांची सगळेजण. आता हा भाऊराया बसलाय राखी बांधायला. <laughs> रिक निखिलला ना असं लहान होता ना तेव्हा मोठी राखी लागायची, आता म्हणतो छोटी छोटी आणा, छोटी छोटी. म्हटलं आता लगेचच त्याला बांधली आणि नैनिशाला पण. मग त्यांनी ना माझ्या मुली ना भाऊजाईला पण बांधतात, भावाला पण सोबतच बांधतात आणि तसंच मला पण राखी बांधतात बरं का त्या. राखी बघा कशी भारी आणलेली आहे. <laughs> म्हणजे ना साडी पिन आणली ती ताईने बरं का राखीच्या ह्याच्यात, आणि ती बांधून दिली म्हणे नंतर तुला साडी पिनसारखी उपयोगात पण येईल म्हणे. साडी पिनची राखी आणली म्हणजे तिने. ती फार वेगवेगळं काहीतरी विचार करत असते. <laughs> आता राख्या बांधून झालेल्या आहेत. वा वा, फोटो सेशन तर झालंच पाहिजे ना आता. ब <laughs> छान मस्त असे फोटो काढताय. भाऊ बघा, भाऊ एकाच वेळेस दोघं बहिणींचे पाय पडतोय. असंच प्रेम असू द्या, छान अशाच सणासुदीला का होईना एकमेकांना असं मस्त भेटत राहायला पाहिजे कायम. वय होईस तर आम्ही असोत नसोत. भावाकडनं बहिणीने मस्त अशी हे ह्या प्रेमाची अपेक्षा ठेवली ना, नातं एकदम भारी राहतं. हे बघा. <laughs> लहानपणापासून एकमेकांचं काय काय. आता ही बघा कशी पळत पळत जाते. <laughs> तिला वाटलं हे दोघंच फोटो काढताय. नाही नाही नाही, थांबा थांबा म्हणे, मी पण जाते. <laughs> खूप छान वाटतं असं सगळं बघून. आता अथर्वला ओवाळते दीदी, म्हणजे नैनिशाच्या भावाला. नैनिशाच्या भावाचं रक्षाबंधन इथे दीदी ताईंनी राखी बांधली. नैनिशा ना आता घरी जाऊन बांधणार आहे, म्हणजे कसे तिचे मम्मी पप्पा पण घरी आहेत ना, मग सोबत सगळेजण ते पण सेलिब्रेशन करतील. तर आता इथे दीदीला राखी बांधली जाते. आमचं म्हणजे ना सुरुवातीपासून अगदी लहान होत्या ना तेव्हापासून यांनी ही पद्धत पाडली घरातल्या घरात, म्हणजे बहीण बहिणीला पण राखी बांधते, मला पण बांधतात. आणि ह्या वेळेस खैरनार सर सोबत नाही आहेत, खूप असं म्हणजे कमी वाटते, उणीव जाणवते. म्हणजे ते गावाला आहेत सध्या ना, शेतीची कामं पण चालू आहेत, माणसं लावून कामं करून घेत आहेत ते. आणि बाळामुळे मला कसं पुण्यात राहावंच लागतं ना. तर चला आता इथे मला पण राखी बांधून झालेली आहे दोघं बहिणींची. नंतर झालं गबरूचं रक्षाबंधन. <laughs> खूप छान रक्षाबंधन कार्यक्रम झाला, सगळेजण मस्त छान एन्जॉय केलं मुलांनी खूप. असं म्हणजे सगळं असं बघितलं ना मुलांचं तर खूप छान वाटतं ना. असेच कायम एकत्र येत राहोत. आणि रक्षाबंधन झाल्यानंतर छान असं जेवणं वगैरे झाली. ताई दिदी गेल्या त्यांच्या घरी, आता आम्ही पण निघालो आहोत नाशिकला यायला. नैनिशा पण माहेरी जाईल संध्याकाळी, तिचं पण रक्षाबंधन असेल ना भावाबरोबर. इथे तर नव्हतं केलं, तिला म्हटलं घरी जाऊन कर. आणि आता आलेलो आहोत नाशिकला. निखिल आणि मी आली, खैरनार सर तर गावाला आहेत. आणि घरी आल्यावर बघा एकदम मस्त वाटत आहे. <laughs> अरे एकदम भारी. हा दादा असतो रोज झोपायला रात्री इकडे, आणि दिवसाही त्याचं काही काम असलं ना, नेट असतं ना आपलं वायफायचं, तर मग त्याला इथे जर ऑफिसचं कधी घरून काम असलं तर घरी पण करतो मग तो. <laughs> मला या किचनमध्ये आलं ना तर असं वेगळंच फिलिंग होतं, असं वाटत आहे ना तर किती दिवसापासून भेटलो नाहीत आपण आपल्या स म्हणजे किचनला. <laughs>
आज छान रक्षाबंधनचं मस्त एन्जॉय केलेलं होतं. नाही आज नाही म्हणजे काल, आता बारा वाजता येऊन पोहोचलोय. काल म्हणजे रक्षाबंधनचं छान एन्जॉय केलं पूर्ण आणि निघालो. मात्र ट्रॅफिक जाम असल्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला. आता इथे पोहोचायला आम्हाला वाजलेले आहेत साडेबारा. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. तर चला उद्या आपण अजून कुठे जाणार आहोत आणि तसंच आज कुठे आपल्या इथे आलेलो आहोत बघा. आज आलो आहोत आपल्या नाशिकच्या बंगल्यात. यस, माय बंगला.